लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह नाशिक जिल्ह्यात नायलॉन मांजामुळे होणारी पतंगबाजी मुक्या पक्ष्यांच्या जीवावर बेतलेली आहे. या पतंगबाजीतून मनुष्यांना आनंद मिळवला खरा, मात्र निष्पाप पक्ष्यांना आपला जीव गमवावा लागलाय. नाशिक शहरात नायलॉन मांजामुळे एकाच दिवशी 30 कबूतर पक्षी जखमी झालेले आहे, तर 18 कबुतरांनी प्राण सोडला, तर 2 स्थलांतरित फ्लेमिंगो पक्ष्यांचे देखील पंख नायलॉन मांजामुळे पूर्णतः कापले गेल्यानं ते गंभीररित्या जखमी झाले होते. त्यांच्यावर वन्यजीव उपचार केंद्रात उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यान 2 फ्लेमिंगोंचा मृत्यू झालेला आहे. काल सोमवारी दिवसभरात नाशिक शहरात 2 शराटी तसेच 3 घारी आणि 1 कावळा हे पक्षी देखील जखमी झाल्याचं समोर आलेलं आहे. तर 30 पेक्षा अधिक पारवा पक्षी काल दिवसभरात जखमी झालेले आहे. दरम्यान काल दिवसभर इको एको रेस्क्यू संस्थेसह वाईल्ड लाईफ वेलफेअर सोसायटीच्या नाशिकमधील 20 स्वयंसेवकांनी धावाधाव करत आलेल्या जखमी पक्ष्यांच्या कॉलला प्रतिसाद देत नायलॉन मांजाच्या विळख्यातून या पक्ष्यांना रेस्क्यू केलेला आहे. दरम्यान पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार नाशिक शहरासह संपूर्ण जिल्हाभरात नायलॉन मांजाला बंदी घालण्यात आलेली होती. पोलिसांकडून तडीपारीची कारवाई केली जात होती, मात्र असं असताना देखील नायलॉन मांजाचा काल दिवसभर सर्रासपणे वापर हा दिसून येत होता. तर म्हसरूळ येथे नायलॉन मांजामुळे एक तरुण जखमी झाल्याचा देखील प्रकार घडलेला आहे. वनविभागाची परीक्षा असताना पेपर देण्यासाठी पुणे येथून विद्यार्थी गृह कॉलेज येथे आलेला विद्यार्थी घरी दुचाकीनं परतत असताना नायलॉन मांजामुळे जखमी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत देवेश निकम हा जखमी झालेला असून तो रविवारी परीक्षा आटपून नाशिक रोडच्या दिशेनं घरी जात होता. नायलॉन मांजामुळे त्याच्या डोळ्याला आणि हाताच्या बोटाला दुखापत झाली. तसेच अचानक समोर नायलॉन मांजा आल्यामुळे तो गोंधळून गेला आणि तोल जाऊन दुचाकीवरून खाली पडल्यानं त्याच्या हातापायाला देखील मार लागल्याचा प्रकार घडलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.